रामकृष्ण हरी मंडळी, आपण चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आहोत आणि या ठिकाणी वारकऱ्यांच्या आनंदाला आता पारावार राहिलेला नाही. प्रत्येक Varkari आनंदानं येतोय, नाचतोय, डोलतोय आणि विठू नामाच्या गजरामध्ये सामील होतोय. असेच काही Varkari जे आहेत जे सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातून आपल्यापर्यंत पोहोचतायत. Mauli, काय वाटतंय, साताऱ्यापासून चालत आलाय तुम्ही, pandharpurच्या या ठिकाणी पोहोचल्यावर कशा भावना आहेत?
भक्तांच्या संपूर्ण म्हणे की जे संपूर्ण बघून एकदम मन एकदम व्याकुळ झाले. त्याच्यामुळं सर्वांना आनंदी आनंद वाटत आहे.
कोणी दिवस चालत आहे, आम्हाला कुठलाही त्रास नाही. आज आम्ही नगर प्रदक्षिणाला चाललेलो आहे आणि नद नगर प्रदक्षिणा करताना एवढा त्रास होतो, परंतु वारकऱ्याला त्याचा त्रास नाही, तो आनंद त्याला जास्ती दुगुणित मिळत आहे.
अ, माता भगिनी आपल्या सोबत आहेत. अ, Mauli, काय सांगाल, कसं वाटतंय वारीला?
एकदम आनंदी आनंद वाटतोय की.
बरं, हे डोक्यावरती तुळस आहे, दररोज तुळशीला दारात पाणी घालत असाल?
असतं, तुळशीला पाणी घालायचं असतं, मालकांचं दर्शन घ्यायचं असतं आणि सगळ्यांशी प्रेमाने आनंदाने वागायचं असतं. आणि आम्हाला या आनंदाचा खूप आनंद वाटतो दिंडीचा. या दिंडीला आमच्या सदतीस वर्ष झाली पूर्ण. आम्ही पायी दिंडी करते, पण आम्हाला कुठलीही तकलीफ नाही किंवा काही सुद्धा नाही. एकदम आनंदी आनंदच वाटतो आम्हाला. सतरा दिवस झालं, पण आम्हाला वाटतंय अजून बी चालायला असावं. कंटाळा नाही, काय नाही, नाही, नाही दमलेलं नाही.
दमला नाही का? दमला नाही का? कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Pandharpur.
वर्षभरातून आजच्या या खास दिवशी प्रत्येक Varkari हा विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आसुसलेला असतो आणि अगदी पंधरा ते वीस दिवसांचा वारीमध्ये प्रवास करून आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व Varkari हे pandharpurमध्ये विसावत असतात आणि प्रत्येकाला ओढ ही विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी लागलेली असते. विठ्ठलाचं विलोभनीय असं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक वारकऱ्याला ही आस लागलेली असते, ओढ लागलेली असते आणि त्याच भावनेतून भक्तिमय वातावरणात प्रत्येक Varkari हा विठ्ठलाच्या दर्शनासाठी pandharpurमध्ये दाखल होत असतो. अगदी महाराष्ट्रभरातून विविध दिंड्या या pandharpurात दाखल झालेल्या आहेत. मुख्य म्हणजे संत तुकाराम महाराजांची पालखी, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही pandharpurात दाखल होत असते.
वेढा वेढा रे पंढरी.